नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील तोंडले या गावामध्ये आहे आणि या संपूर्ण गावाचाच एक गणपती बसला जातो. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि मंडळाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आज संवाद साधणार आहे. काय सांगचाल की या मंडळाची कधी स्थापना झाली आणि तुमच्या गणपती सर्व गाव एकत्र येतं?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि आमच्या मंडळातर्फे या ठिकाणी आलेले पत्रकार मित्र आकाश दडस यांचं सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या ठिकाणी आमच्या मंडळाला भेट दिली आणि आमच्या मंडळाचं जे कार्य आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपणास धन्यवाद. नेहरू युवा मंडळ तोंडले हे मंडळ, या मंडळाचे अध्यक्ष कैलासवासी राजाराम सोपान बळीप सर यांनी सन 3 डिसेंबर 1993 या साली स्थापन हे मंडळ केलं. एका छोट्याशा मंडळातून अतिशय मोठं कार्य त्यांनी या गावामध्ये मंडळाच्या माध्यमातून केलं. मंडळाला एक आर्थिक स्रोत असावा, मंडळाला काही काम करायचं म्हणलं तर पैशाची गरज असते आणि त्यातूनच त्या काळामध्ये दूरदृष्टी ठेवून कैलासवासी राजाराम सोपान बळीप यांनी झांज पथकाची स्थापना केली आणि त्या झांज पथकाच्या माध्यमातून आम्ही आमचं कार्य सुरू केलं. प्रथमतः गावामध्ये गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव हे दोन उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये आम्ही साजरे करतो. शिवजयंती उत्सवाचं एक वैशिष्ट्य आम्ही अजूनही जोपासलेलं आहे की शिवजयंती बरोबर सर्व नेत्यांची जयंती आम्ही, सर्व महापुरुषांची जयंती आम्ही त्याच दिवशी साजरी करतो, त्यांच्या प्रतिमाचं पूजन करतो आणि त्यानंतर शिवजयंतीचाही उत्सव आम्ही साजरा करतो. आम्ही सन 2005 मध्ये आज आपण ज्या मंदिरामध्ये उभा आहे, जिथं या गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे, जवळजवळ 15 ते 20 लाख रुपयेचं ग्रामस्थांच्या आणि झांज पथकाच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही हे मंदिर उभारलं आणि तिथून खऱ्या अर्थानं आमच्या मंडळाच्या कार्याला सुरुवात झाली. कैलासवासी राजाराम सोपान बळीप यांच्या कल्पनेतून आम्ही निर्मलग्राम गावामध्ये राबवलं आणि त्या काळामध्ये माण तालुक्यातून 3 गावामध्ये आमचं गाव प्रथम निर्मल ग्राम झालं आणि त्याचंही श्रेय कैलासवासी राजाराम बळीप तत्कालीन सरपंच आणि नेहरू युवा मंडळ आणि ग्रामस्थांना जातं. असंच हे मंडळाचं कार्य सुरू राहिलं.
मंडळातील मुलांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन असेल किंवा व्यावसायिक मार्गदर्शन असेल, अनेक आमच्या मंडळातील मुलं ही आज उच्च पदस्थ आहेत. अनेक मुलं स्पर्धा परीक्षेचं तयारी करतायत. नुकतेच आमच्या मंडळातील 2 वर्षामध्ये 3 मुलं हे PSI पदापर्यंत पोहोचली. आता त्यांचं ट्रेनिंग चालू आहे, काही हजर झालेले आहेत. अनेक मुलं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मोठमोठ्या हुद्द्यावरती काम करतायत आणि या मंडळाचं कार्यही ते चालवत आहेत. त्यानंतर हा जो गणेश उत्सव आहे, आम्ही पर्यावरण पूरक हा गणेश उत्सव साजरा करतो. या गणेश उत्सवामध्ये आम्ही 10 दिवस वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतो. त्यामध्ये हळदी कुंकू असेल, त्यानंतर वृक्षारोपण असेल, त्यानंतर वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. आणि विशेष करून आम्ही मंडळाच्या माध्यमातून अन्नदानाचं मोठं काम या ठिकाणी करतो. आमच्या मंडळाच्या माध्यमातून गणेश उत्सवामध्ये 10 दिवस पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण गावासाठी गाव जेवण आम्ही ठेवतो. त्यामध्ये महिला असतील, आबाल वृद्ध असतील, तरुण मंडळ असतील, हिरारीनं भाग घेतात आणि हा कार्यक्रम पुढे नेतात आणि तो कार्यक्रम यशस्वी करतात. मंडळातील सर्व मुलं स्वच्छता करतात, झाडाचं काम करतात, वाढण्याचं काम करतात, गावामध्ये स्वच्छतेचं काम करतात आणि अशा माध्यमातून आम्ही मंडळाचं कार्य पुढं चालवतोय. आणि इथून पुढेही कैलासवासी राजाराम सोपान बळीप यांच्या प्रेरणेनं हे आमचं कार्य असंच पुढे जाईल आणि यामध्ये निश्चितच वाढ होईल अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
1993 पासून हा आमचा नेहरू युवा मंडळाचा जो उत्सव सुरू झाला, तसं पाहिलं तर 93 आणि आज 25, साधारणतः आम्ही सुद्धा त्या कालखंडामध्ये जवळजवळ 16-17 वर्षाचंच होतो आणि तिथून लहान वयात आम्ही मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनातून हा जो उपक्रम आम्ही हाती घेतला आणि त्याला गावातील काही ज्येष्ठ नागरिक असतील, त्याचबरोबर गावातील मुंबईकर मंडळ असतील, या लोकांनी आम्हाला एकत्र येऊन मुलांनी काहीतरी वेगळं करावं यासाठी प्रोत्साहन देत गेलं आणि एक सकारात्मक ऊर्जा तयार होत गेली आणि त्याचाच परिणाम आज आम्ही अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. त्यातला एक विशेष सांगायचा उपक्रम म्हणजे आम्ही गेले 2-3 वर्ष गणेश उत्सवाच्याच कालावधीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि हे रक्तदान शिबिर आयोजित केल्यानंतर याच्यामध्ये अनेक तरुण मुलं, गावातील महिला, तर सर्व पुरुष स्त्री मंडळ या ठिकाणी याच्यामध्ये सामील होतात आणि रक्तदान करतात. त्यांना रक्तदानाचं महत्त्वही पटवून देण्यासाठी आम्ही अशी व्याख्यानही आयोजित करतो आणि अशा पद्धतीने एक सामाजिक उपक्रम रक्तदान महादान हे लोकांना पटवून देऊन चांगला उपक्रम हे राबवण्याचा दरवर्षीच प्रयत्न करत असतो. असे अनेक उपक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न असतात आणि याचाच एक परिपाक म्हणून आम्हाला ज्यावेळेस मागच्या वर्षीमध्ये ज्यावेळेस सर्वे होत असतात गणपतीचे, त्या कालखंडामध्ये आम्हाला गणेश अवॉर्ड मिळण्यासाठी अशा अनेक उपक्रमाची मदत झाली.
मागच्या वर्षी.
आणि हे सांगायचं म्हटलं तर की या मंडळाचे जे अध्यक्ष राजेंद्र बळीप, कैलासवासी राजेंद्र बळीप यांची जी प्रेरणा आहे ते आज ही एक शक्ती आमच्या पाठीमागं आहे. म्हणजे आम्ही कोणतंही काम करत असताना त्यांना आठवूनच करत असतो आणि अशाच पद्धतीने इथूनही पुढे हे कार्य अशाच पद्धतीने चालणार आणि चालावं अशी अपेक्षा आहे. आणि यामध्ये सकारात्मक पद्धतीनं प्रत्येकाने सहभाग घेऊन आणि चांगल्या पद्धतीने एक वेगळं काम सामाजिक करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आपण सगळ्यांनी एकत्र येणं फार महत्त्वाचं आहे.
मंडळाचं नियोजन हे अगदी उत्तम आहे. मंडळाच्या गणपतीकडे एक जागृत देवस्थान म्हणून बघितलं जातं, पण यात खरं श्रेय म्हणजे सर्व कार्यकर्त्यांचं व सर्व वरिष्ठ सदस्यांचं आहे. मंडळ हे अनेक उपक्रमास सहभागी असतं. आता जसे की घोषणा केली आहे की गावात एक वाचनालय देखील उभारणार आहे, यात देखील मंडळाचा सहभाग असेल आणि असाच हा सहभाग वाढत जाईल एवढीच अपेक्षा.
खरं तर तोंडल्यामधल्या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हा पर्यावरणात पूरक गणपती सजावट केली जाते. तसेच या गावात डीजे असेल, डॉल्बी असेल, हे वाद्य म्हणजे याचा वापर सुद्धा केला जात नाही. दादा, काय सांगचाल, कसं नियोजन असतं 10 दिवस ही सगळी सजावट असेल, डेकोरेशन असेल किंवा इतर सगळी गणपतीचे आरतीचं प्लॅनिंग असेल वगैरे सगळं?
गणपती बसण्यापूर्वी 10 दिवस, गेले 10 दिवस आम्ही सजावटीचं काम करतोय. रात्री 9 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत हे उभं केलं एवढं लाईट विनामूल्य, म्हणजे स्वतः आम्ही मुलं झटतो, सामान हे मंडळ आम्हाला देतं, आम्ही पूर्ण ही सजावटी वगैरे आम्ही केली स्वतः.
कसं वाटतं 10 दिवस तुम्ही एक गणरायाची सेवा करताय?
खूप थकवा थकवा वगैरे काही येत नाही. काम करून आम्ही इथे येतो संध्याकाळचं जेवण वगैरे करून आणि मग रात्रभर काम करतो आणि नंतर सकाळ जॉबला जातो.
ओके. आपल्यासोबत दादासाहेब सत्रे देखील आहेत. काय सांगचाल, मागील एक वर्षात तुमच्या गावात 3 PSI झालेत, आता नवीन अधिकारी पण व्हायला सुरुवात झाली, म्हणजे अभ्यास चालू आहे मुलांचा. कसं भविष्यात कसं नियोजन वगैरे काय?
खरं तर या मंडळाच्या आता मंडळाविषयी बरीच माहिती तुम्ही ऐकली. या मंडळाच्या माध्यमातून नवीन जे नवयुवक आहेत, मुलं आहेत, त्यांना एक ऊर्जा आम्ही देतो. एक जुनी लोक आहेत काय, त्यामुळं ती आता बरीचशीच मुलं आमची सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं काय PSI पदावर किंवा अतिशय उच्च पदावर गेलेले आहेत. आणि आमचा एकच या मंडळाच्या जुन्या लोकांचा आमचा एक ध्यास आहे की नवीन पिढी सुद्धा अतिशय चांगलं काम करते मंडळात, हे आमच्या लक्षात आले. त्यामुळं पुढच्या भविष्यकाळात अतिशय नवीन पिढी सुद्धा एक आमच्या मंडळासाठी एक प्रेरणास्थान राहील असं वाटतंय.
तुमच्यात व्यायाम शाळेचं पण किंवा तरुण पिढी सशक्त व्हावी याचं पण नियोजन असतं?
नवीन पिढी एक वेगळा आदर्श घेऊन येईल असं वाटतंय त्या निमित्तानं. आणि आता आम्ही त्या ह्याच्यातून एक व्यायामशाळेचं काम मंडळाच्या ह्याच्यातून आम्ही व हे केलेलं आहे. गावात सर्वांचे साथ चालूच आहे. त्यामुळं विविध उपक्रमही केले जातात आणि नवीन पिढीला एक चालना देण्यासाठी मंडळ आमचं अतिशय मोलाचं सहकार्य करतं.